नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी मस्त रवाळ दाणेदार अशी रबडी कुल्फी बनवलेली आहे आणि अगदी साधी सोपी घरच्या साहित्यात बनलेली आहे. चला तर आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि हे मी आता आटवून घेणार आहे. तर दूध आटवत असताना जी मलाई तयार होते ती दुधामध्ये मिक्स करत राहायची आणि दूध आदनमधनं हे ढवळत राहायचं आणि मलाई जी तयार होते ती दुधात मिक्स करत राहायची. तर आता इथे मी एक पळीभर कोमट दूध काढून घेतलेलं आहे. तर या दुधामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर मिक्स करायची आहे. तर या ठिकाणी मी दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त दुधाची रबडी कुल्फी करायची असेल तर तुम्ही अंदाज वाढवू शकता. तर या ठिकाणी मी कोमट दुधामध्ये मिक्स करून घेतली कस्टर्ड पावडर आणि हे दूध मी निम्मं आटवून घेणार आहे. म्हणजे एक लिटर आहे तर अर्धा लिटरपर्यंत हे दूध आट आटवणार आहे. आणि दूध व्यवस्थित आटल्यानंतर त्यान त्यामध्ये मला कस्टर्ड पावडर टाकायची आहे. आता हे दूध व्यवस्थित आटवून घेतलेलं आहे मी. यात दुधात मिक्स केलेली कस्टर्ड पावडर मी ॲड करून घेणार आहे आणि हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे, व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. तर कुल्फी, मलाई कुल्फी, रबडी कुल्फी कोणतीही कुल्फी बनवत असताना शक्यतो म्हशीच्या दुधाचाच वापर करावा. नसल्यास गाईचं दूधही चालेल, पण म्हशीचं असलं तर कुल्फी जास्त रवाळ दाणेदार बनेल. आता यात मी काजूचे काप करून घेतलेले बारीक बारीक, तर तेही टाकून घेतलेले आहे आणि व्हॅनिला इसेन्स चार ते पाच ड्रॉप टाकून घेतलं आहे. तर हे सर्व टाकल्यावर मिश्रण पुन्हा व्यवस्थित एकत्र करून घेतलं. त्यानंतर हे मिश्रण दोन ते तीन मिनिट पुन्हा व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे आणि साठलेली मलाई ही आपल्याला दुधामध्ये मिक्स करत राहायची आहे. तर व्यवस्थित उकळून झालेला आहे आणि गॅस मी बंद करून घेतला आहे. आता दूध पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर दूध पूर्णपणे थंड झाल्यावर हे या पद्धतीने दाटसर झालेलं आहे. आता हे आपण कुल्फी मोल्डमध्ये टाकून घेऊया मिश्रण. सर्व मिश्रण कुल्फी मोल्डमध्ये टाकून घेतल्यानंतर हे मिश्रण आपल्याला डीप फ्रीजरमध्ये दहा ते बारा तासांसाठी ठेवून घ्यायचं आहे, कुल्फी व्यवस्थित सेट होण्यासाठी. म्हणजे आपली कुल्फी इथे व्यवस्थित सेट होईल एकदम. सर्व मिश्रण काढून झाल्यानंतर आता मी हे डीप फ्रीजरमध्ये ठेवून घेते आणि दहा ते बारा तासांनंतरच ही कुल्फी काढायची आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम रवाळ दाणेदार अशी कुल्फी तयार झालेली आहे. आणि कुल्फी मोल्डमधून काढण्याआधी मी साध्या पाण्यामध्ये हा मोल्ड ठेवलेला एक पंधरा मिनिटांसाठी, म्हणजे कुल्फी अगदी सहज निघाली. तर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.